आडगाव पोलीस स्टेशन नाशिक शहर हद्दीत घडत असलेल्या जबरी चोरी, मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो नाशिक शहर व माननीय पोलीस उपायुक्त सो महापरिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी खालील गुन्हे उघडकीस आणले. आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 174/2024 भादवी कलम 392 34 प्रमाणे दिनांक 11/6/2024 रोजी दाखल असून सदर गुन्ह्यात फिर्यादी नामे जनार्दन पुंडलिक उनवणे, वय वर्ष 56, राहणार घर नंबर 152, मुंबई आग्रा रोड, हॉटेल विमल जवळ, आडगाव, नाशिक यांचा आडगाव गावातून घरी जाताना मुंबई आग्रा हायवे आडगाव चौफुली पुढील बोगद्याखालून जात असताना दोन इसमांनी त्यांच्या खिशातील विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने व धाक दाखवून काढून घेऊन त्यातील फोन पे ॲपचा पिन कोड विचारून पैशाची चोरी केली म्हणून तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील DB पथकास गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की मोबाईल चोर व मोटरसायकल चोरमधील आरोपी हे आडगावात येणार असल्याने तेथे त्यांनी सापळा रचून सीताफीने आरोपी ताब्यात घेऊन आरोपींना अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, वय 26 वर्ष, राहणार जुना जाणारी रोड, शिंदेमळा, न्यू इंग्लिश स्कूलच्या पाठीमागे, आडगाव शिवार, नाशिक या सदर गुन्ह्यात चौकशीकामी पोलीस ठाणे येथे 15,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा AV 2135 mobile phone, 40,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची डिस्कवर मोटरसायकल, 2,000 रुपये रोख रक्कम, 57,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर कामगिरी मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सौ, माननीय पोलीस उपायुक्त सौ परिमंडळ 1 श्री किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव सो यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण चव्हाण, शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दांडगे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, पोलीस हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन बहिकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख अशांनी केली आहे.
नाशिक शहर पोलीस हद्दी आयुक्तालय हद्दीमध्ये जबरी चोरी आणि मोबाईल चोरीच्या गुन्ह्यामध्ये वाढ झालेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या सूचनेनुसार सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत त्यांनी सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी नामे जनार्दन पुंडलिक उनवणे, राहणार आडगाव, हे दिनांक 11/6/2024 रोजी त्यांचे राहते घरी जात असताना त्यांना मुंबई आग्रा हायवे आडगाव त्रिपुलीच्या पुढील बोगद्याखाली या ठिकाणी दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर जात असताना त्यांना अडवून त्यांच्या खिशामधील विवो कंपनीचा मोबाईल व त्या मोबाईलचा पासवर्ड घेऊन, फोनपे ॲपचा पासवर्ड घेऊन त्यामधून त्यांनी पैशाची व मोबाईलची चोरी करून तिथून निघून गेले होते. त्या अनुषंगाने DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी हा गुन्ह्यातील गेलेला मोबाईल व मोटरसायकल हा घेऊन आडगाव येथे येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा रचून सदर आरोपित यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात गेलेला विवो कंपनीचा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली डिस्कवर कंपनीची मोटरसायकल व गुन्ह्यातील गेलेली रोख रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव साहेब व आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे.